आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. कुणी एकत्र आलं किंवा एकत्र आलं नाही हे महत्त्वाचं नाही. मुंबईकरांनी हे पाहिलं आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये त्यांच्यासाठी कोण काम करतंय. मुंबईमध्ये अटल सेतू कोणी बांधला, कोस्टल रोड कोणी केला, मेट्रो कोणी केली, बीडीडीतल्या मराठी माणसाला घर कोणी दिलं, हे मुंबईकरांना चांगलं माहिती आहे.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपमध्ये अनेक फेरबदल झालेले आहेत. त्यापैकी मुंबई प्रदेश अध्यक्षपदी आता ameet satam यांची नियुक्ती झालेली आहे. सर, सर्वात प्रथम अभिनंदन. मोठी जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे. एका प्रकारे आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे रणनीती असेल, गणित असतील, काय सांगणार आहे आपण?
येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मुंबईकरांच्या दरवाजावरती जाऊन त्यांचे आशीर्वाद घेईल आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचा महापौर निवडून आणण्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करू. गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहराचा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली झालेला जो विकास आहे, मोदीजींच्या सरकारने मुंबई शहरामध्ये परिवर्तन घडवून आणण्याकरता जे काही काम केलेलं आहे, जे काही जो काही निधी दिलेला आहे आणि मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, त्या प्रयत्नांना हाणून पाडणं आणि मुंबईकरांना भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं ही सर्व गोष्टी आमच्या आम, आमचं या गोष्टींना प्राधान्य राहील आणि हे सर्व घडवून आणण्याकरता आम्ही सर्वजण एक टीम म्हणून मैदानामध्ये उतरू आणि मुंबईकरांचं स्वप्न साकार करू.
नक्कीच सर, आपण पाहिलं तर विधानभवनामध्ये सर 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 विधानभवनामध्ये आपण पाहिलं तर तुम्ही अनेकदा प्रतिस्पर्धी पक्षाला सळो की पळो करून सोडलेला. आता फडणवीसांनी देखील उल्लेख केला की तुम्ही आक्रमक अभ्यासू आहात, पक्के मुंबईकर अशी असा उल्लेख जो आहे आशिष शेलार यांनी केलेला आहे. एकंदरीत आता पुढील गणित पाहता आता ठाकरे बंधू एकत्र येणार आहे असं देखील शक्यता वर्तवली जाते, तर त्या अनुषंगाने कशा प्रकारे त्यांना टॅकल केलं जाईल? आता
कुणी एकत्र आलं किंवा एकत्र आलं नाही हे महत्त्वाचं नाही. मुंबईकरांनी हे पाहिलं आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये त्यांच्यासाठी कोण काम करत आहे, त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्न बद प्रकारचे बदल हे कुणी घडवून आणलेले आहेत. मुंबईमध्ये अटल सेतू कोणी बांधला, कोस्टल रोड कोणी केला, मेट्रो कोणी केली, बीडीडीतल्या मराठी माणसाला घर कोणी दिलं, हे मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे कोण एकत्र येत आहे आणि कोण एकत्र येत नाही हे महत्त्वाचं नाही, मुंबईकरांचं स्वप्न साकार करणं हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच मुंबईकरांचं स्वप्न साकार करणं हे महत्त्वाचं आहे असं वक्तव्य ameet satam यांनी केलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष हा तयारीला लागलेला आहे. त्यापैकी एक म्हणजे आशिष शेलार हे पहिले जे आपण पाहिलं तर मुंबईचे प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती, आता तीच जबाबदारी ameet satam यांच्यावर देण्यात आलेली आहे. दोन हजार सतराचा बीएमसीचा जर आपण निकाल पाहिला तर शिवसेना हे चौऱ्याऐंशी त्यांचे जे आहे नगरसेवक निवडून आले होते, तर भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. अगदी काही जे आहे आपण पाहिलं तर दोन नगरसेवकांचा फरक होता. मात्र ही जबाबदारी आता ameet satam यांच्यावर वाढलेली आहे. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने कशा प्रकारे आता भाजप ही तयारी करतोय किंवा कशा प्रकारे रणनीती आखली जाईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.